दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्ण दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापुरात नव्याने पावसाचे पंचगंगा नदीत आलेले पाणी पूजनासह त्रेबोली अर्पण करणारी पंचक्रोशीचे वैशिष्ट्य असलेले आणि श्रावणाचे वेध लागणाऱ्या आषाढी यात्रेचे वेध आता सर्वत्र लागलेले आहेत. कोल्हापुरातील जुन्या शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ पासून ते राजारामपुरीपर्यंत, उपनगर कसबा बावडा ते कदमवाडीपर्यंतच्या सर्व परिसरात आणि जिल्हा शासकीय रुग्णालयासह CPR विविध शासकीय कार्यालयामध्येही आता आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत. श्रावणपूर्व आषाढी महिन्यामध्ये दर मंगळवार शुक्रवारी कोल्हापूरच्या पंचगंगा नदीमधून नवीन आलेले पाणी सुवासिनीच्या मार्फत विधिवत कलश यामध्ये पूजन करून ते गल्लोगल्ली आणले जाते आणि त्या ठिकाणी ही गल्लोगल्ली पूजन करून ते सुवासिनीच्या डोक्यावरून तसेच कावड करून शहराच्या दुसऱ्या टोकास पूर्व दिशेला असलेल्या त्र्यंबोली देवीस अर्पण केले जाते. या निमित्ताने गल्लोगल्ली आणि पेठापेठातून बकऱ्याचा बळी घेऊन त्याचा नैवेद्य म्हणून वाटे करून सर्वत्र घरोघरी दिले जातात. कोल्हापूरची ही एक पारंपरिक आणि वेगळी अशी जत्रा असून या मंगळवार आणि शुक्रवारी होणाऱ्या जत्रेनंतर गटार अमावस्येच्या पूर्वी पुन्हा येणाऱ्या मंगळवारी सर्वात मोठा समारोप याचा होऊन सर्वजण महिनाभर शाकाहारी जेवणाचा, शाकाहारी राहण्याचा संकल्प करीत असतात. आज मंगळवारी दिवसभर मोठ्या पावसातही CPRच्या मुख्यालयासह विविध तालीम संस्थांमध्येही त्र्यंबोली यात्रा उत्साहात संपन्न झाले. पारंपरिक अगदी छोटे वाद्य असणाऱ्या पी डबाकच्या तालात आणि हलगीच्या तालावर लेझिम खेळत गाणी म्हणत यामध्ये युवा वर्गासह सुवासिनी सहभागी झाल्या होत्या. आषाढ जत्रेनिमित्त त्र्यंबोली मंदिर परिसरात ही मोठी गर्दी झाली होती. या ठिकाणी राजारामपुरी पोलीस स्थानकाच्या वतीने विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता आणि नियोजन करण्यात आले होते. आगामी श्रावण पूर्व येणाऱ्या मंगळवारी शुक्रवारी अशी जत्रा सर्वत्र वाढत्या गर्दीने प्रतिसादात निघणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.